जिल्ह्यात गेल्या 2 ते 3 दिवसांपासून संततधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. अशाच शेतातील काम करून पती पत्नी घरी परतत असताना दोघेही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. पुसद तालुक्यातील सिंगरवाडी येथील पुलावरून मार्ग काढताना पती पत्नी आणि त्यांची दुचाकी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. मोहन राठोड आणि सुलोचना मोहन राठोड असे वाहून गेलेल्या पती पत्नीचे नाव आहे. दरम्यान बचाव शोध पथकाने शोधकार्य सुरू केल्यानंतर पत्नी सुलोचना राठोड आणि मोहन राठोड यांचा मृतदेह काही अंतरावर मिळून आला. मागील काही दिवसात पावसाने जिल्ह्यात कहर केला आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. अशातच मोहन राठोड आणि सुलोचना राठोड हे दाम्पत्य सिंगरवाडी येथून शेतातील काम आटोपल्यानंतर दुचाकीने घरी परत जात असताना पुलावरील पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. दरम्यान ही बाब काही गावकऱ्यांच्या लक्षात आली. त्यानंतर त्यांनी बचाव शोध पथक आणि गावकऱ्यांनी शोध कार्य सुरू केले. दरम्यान काही वेळानंतर सुलोचना राठोड आणि मोहन राठोड यांचा काही तासानंतर मृतदेह मिळून आला.